नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर eight pay commission update, आठवा वेतन आयोग मंजूर, पण कर्मचाऱ्यांचा वाढला बीपी, कारण तरी नेमकं काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोग मंजूर, पण कर्मचाऱ्यांचा कशा पद्धतीने बीपी वाढलेला आहे व याचं नेमकं कारण काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, eighth pay commission update, आठवा वेतन आयोग मंजूर, पण कर्मचाऱ्यांचा वाढला बीपी, कारण तरी नेमकं काय आहे बघा. पे ऑन परफॉर्मन्स बेस, आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाल्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचे विमान हवेत आहेत. नवीन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होणार आहे. त्यांना मोठा बोनस, भत्ते, डी ए या ठिकाणी मिळणार आहे. कर्मचाऱ्यांची पाचही बोटं येत्या तीन वर्षात तुपात असतील. पण एका बातमीने पण एका बातमीने कर्मचाऱ्यांचा रक्तदाब म्हणजे बीपी वाढला आहे. त्यांच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. काय आहे ती नवीन अपडेट ज्यामुळे ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवाला लाग लागलाय घोर. या आठव्या वेतन आयोगासाठी सरकारने मंजुरी दिली आणि आयोगाच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई या या ठिकाणी असतील. त्यांच्या मदतीसाठी दोन सदस्यही या ठिकाणी असतील. पुलक घोष आणि पंकज जैन हे दोन सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. नवी दिल्लीत आयोगाचे मुख्यालय या ठिकाणी असेल आणि पुढील दीड वर्षात वेतन आयोगाला दिशा देण्याचे काम हे तिघे या ठिकाणी करतील. आयोग शिफारशी सादर करेल, त्या आधारे या ठिकाणी वेतन निश्चित होईल. बघा, जसे काम तसा दाम. खाजगी क्षेत्रात कर्मचारी कामगारांसाठी के आर ए ही पद्धत या ठिकाणी लागू आहे. कोणता कर्मचारी चांगले काम करतो, खास भूमिका बजावतो, त्या आधारे त्याची पगारवाढ होते. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा असेच जसे काम तसा दाम म्हणजे परफॉर्मन्स बेस्ड पे या संकल्पनेवर पगाराचे गणित असेल. कामकाजाच्या कामगिरीवर वेतनवाढ, भत्ते आणि अनुषंगिक लाभ देण्याविषयीचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येऊ शकतो. सरकारी काम आणि चार दिवस थांब असे चित्र बदलण्यासाठी मोठा बदल करण्यात येणार आहे. जो कर्मचारी उत्कृष्ट कामगिरी करेल त्याला इतरांपेक्षा अधिक वेतनवाढ देण्याची शक्यता आहे.
सरकारी नोकरीकडे बघण्याचा दृष्टिकोन हे बदलण्याची आणि सरकारी नोकऱ्यांकडे प्रोफेशनल लोकांचा कल वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होऊ शकतो. सरकारी काम झटपट पूर्ण करण्यासाठी आणि प्रत्येक विभागात एक हेल्थी कॉम्पिटिशन आणण्यासाठी या आयोगाचा मोठा हातभार लागणार आहे. सध्या सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कामकाजावर सर्वसामान्य नाराज आहेत. आता सर्वात अगोदर केंद्र सरकार ही नाराजी दूर करण्यासाठी या आयोगाद्वारे पहिला प्रयोग करणार असल्याचे समोर या ठिकाणी येत आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत किती पगार वाढ होईल हे फिटमेंट फॅक्टर आणि डी एवर आधारित आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न इतका होता, तर आठव्या वेतन आयोगाअंतर्गत तो दोन पॉईंट शहाऐंशी इतका वाढेल. तर नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर डी ए या ठिकाणी शून्य होतो. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत डी ए अठ्ठावन्न टक्के इतका आहे, तर आठव्या वेतन आयोगात सातव्या वेतन आयोगाप्रमाणे किमान वेतनवाढ अठरा हजार रुपयावरून थेट एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होण्याची शक्यता आहे. या फॉर्म्युलात फिटमेंट फॅक्टर हा महत्त्वाचा ठरेल आणि याशिवाय याशिवाय डी ए पण अंतर्भूत होईल आणि त्यावरून आठव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतनवाढ या ठिकाणी दिसून येईल. बघा, वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होईल, तर त्याची क्रयशक्ती सुद्धा वाढेल. पण याचा राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या, केंद्रीय विद्यापीठांवर आर्थिक बोजा पडण्याची शक्यता आहे. कारण पगारातील ही सुधारणा केंद्र सरकारच्या निर्णयानुसार घेण्यात येते. वेतन आयोगाच्या शिफारसी या केंद्र सरकारला बंधनकारक नसतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे eighth pay commission update, आठवा वेतन आयोग मंजूर पण कर्मचाऱ्यांचा बीपी वाढलेला आहे. याचं नेमकं कारण काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.